आणि ही आपल्याकडे असा रोटी डब्बा येणार आहे, चपाती ठेवायचे डब्बा येणार आहे. ही सीसम वूडमध्ये आहे, फक्त नऊशे रुपयाला आहे. ही थोडा हे के मीना काम केलेलं आहे म्हणून तो हजार रुपयाला आहे.
हा.
आणि ह्याच्यामध्ये कानवाले पाहिजे असा दोन्ही साईडला कान येणार आहे, आतमध्ये स्टील येणार आहे. ही आठशे रुपयाला आहे. फ्लॉवर पाट ही आठ इंची आहे, लाकडच येणार आहे आणि ह्याचा रेट आहे फक्त दोनशे ऐंशी रुपयाला आहे. जरी ह्याच्यामध्ये अजून मोठी साईज घेतले तर ही साडेतीनशे रुपयाला आहे. सागाचं बैलगाडी आणि फायबरचं बैला हा दोन फुटाचा येणार आहे सागवानमध्ये. आणि आपल्याकडे असा पोलपाट येणार आहे. पोलपाट अखंड वन पीस मध्ये आहे. पोलपाट एक लाकडामध्ये आहे. ह्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे. ही दहा इंची अडीचशे रुपयाला आहे. अकरा इंची घेतले तर तीनशे, बारा इंची घेतले तर साडेतीनशे, तेरा इंची घेतले तर साडेचारशे, असं तीन चार साईज येणार आहे ह्याच्यामध्ये.
नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत लाला वुडन आर्ट या लाकडी वस्तूंच्या शॉपला व्हिजिट करण्यासाठी. तर यांचा ऍड्रेस सांगते बघा मी तुम्हाला. समोरच आपल्याला महात्मा फुले मंडई दिसते. त्याच्यानंतर हे आहे महात्मा फुले मंडई पोलीस चौकी बघा. आणि अ, इथे आपल्याला समोर मिळणार अ, पाहायला मिळणार आहे बा- हुतात्मा बाबू गेनू पार्किंग. हे बघा, हे मोठं असं उमराचं झाड दिसतंय. आणि हे आहे जाधव बंधू रुखवतवाले, जाधव बंधू रुखवतवाले अ, यांचं शॉप. आणि अ, या पार्किंगच्या ग्राउंड फ्लोअरलाच आपल्याला पाहायला मिळणार आहे लाला वुडन आर्ट यांचं शॉप. तर या शॉपमध्ये आपण खूप सुंदर आणि रिझनेबल वस्तू बघणार आहोत.
नमस्कार, लाला सरोज वुडन हँडीक्राफ्ट मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक एक वस्तूची किंमत सांगणार आहे आणि आपल्याकडे सीसम आणि सागवान असा प्रोडक्ट भेटणार आहे आणि आम्ही स्वतः तयार करतो. ही आम्ही स्वतः तयार करतो. व्हिडिओमध्ये ही बघा, ही दहा दहा रुपयाला चमचे आहे. मसाला आणि मीठ अचार काढायला दहा दहा रुपयाला चमचे येणार आहे. आणि मसाला मीठ अचार काढले ना त्याच्यामध्ये पाणी सुटत नाही.
हा.
आणि आपल्याकडे ही लाटणे येणार आहे. लाटणे सीसम सागवान असा येणार आहे. ही तीस रुपयाला आहे, ही तीस रुपये आणि ही साठ रुपये आणि अजून जाड घेतले तर एकशे वीस रुपये, असं तीन साईज येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ब्लॅक सीसम मध्ये घेतले तर एकशे वीस रुपयाला येते लाटणे.
छान.
आणि आपल्याकडे अखंड वन पीस मध्ये रवी येणार आहे. रवी एकदम सागवान मध्ये येणार आहे, सीसम मध्ये येणार आहे. सीसम घेतले तर तीस रुपये, साठ रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये.
हम्म.
सागवान घेतले तर साठ रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, असं तीन चार साईज येणार आहे, रवी मध्ये येणार आहे. आणि ही हातापायला मुंगी वगैरे येतात ना, बसून बसून मसाज करायचं आहे.
हम्म.
हे बॉल आहे, याच्यामध्ये अजून लांबट येणार आहे. ही तीस रुपयाला आहे, तीस रुपयाला आहे.
हा.
आणि ही ब्लड सर्क्युलेशन ही मसाजर आहे, याला चार व्हील आहे आणि याला सहा व्हील आहे.
हा हा.
शंभर रुपयाला आहे, शंभर रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मोठी साईज घेतले तर एकदम मोठी साईज जाड सीसम वूड मध्ये येणार आहे. ही एकशे ऐंशी रुपयाला आहे.
अच्छा.
आणि ही फूट मसाज म्हणजे खुर्चीवर बसायचं आणि पायाखाली ठेवून द्यायचं.
हा.
ऑफिसमध्ये, घरामध्ये, दुकानामध्ये ब्लड सर्क्युलेशन फूट मसाज पण करता येईल आणि तुम्हाला व- अजून अंगात पण हे करता येईल बरं का.
हा हा.
ह्याच्यामध्ये दोन साईज येणार आहे.
रेंज काय दादा त्याची?
एकशे तीस रुपयाले आणि दोनशे तीस. हा मोठी साईज जाड आहे, ही लहान साईज आहे.
हा.
लहान साईज एकशे तीस ले, मोठा साईज दोनशे तीस रुपयाला आहे.
हा.
आणि ही मीठ ठेवायची बरणी आहे, याच्यामध्ये मीठ वगैरे ठेवले तर पाणी सुटत नाही.
हम्म.
आणि असं कैप येणार आहे. आणि हे सीसम वूड येणार आहे. हा दोनशे ऐंशी रुपयाला आहे.
वॉश करू शकतो?
हा, त्याला साबण लावून स्वच्छ करता येईल तुम्हाला.
छान.
आणि ही जांभळा जांभळाच्या झाडापासून हे जग आहे, शुगर फ्री मग.
हा हा.
ह्याच्यामध्ये दोन साईज येणार आहे. संध्याकाळी भरून ठेवायचे, सकाळी प्यायचं. तुमच्या अंगात हीट पण असेल ना तर तो पण मायनस होतात. आणि शुगर फ्री मग जांभळाच्या झाडापासून तयार केलेले आहे. साडेतीनशे आणि साडेचारशे असा दोन साईज येणार आहे, साडेतीनशे आणि साडेचारशे.
छान.
आणि ही चॉकलेट बडीशेप ही सगळे ठेवायचे असं बाउल येणार आहे, त्याच्यावरती असा कैप येणार आहे. ही दोनशे तीस रुपयाला आहे.
दोनशे तीस.
हो,
साईज मिळतील का ह्याच्यात?
साईज भरपूर भेटतील. ही सीसममध्ये खलबत्ता येणार आहे, ह्याच्यावरचा मुसळ असतो, ही खलबत्ता सीसममध्ये येणार आहे.
हम्म.
साडेतीनशे रुपयाला आहे खलबत्ता, साडेतीनशे रुपयाला आहे, अखंड वन पीस मध्ये आहे. आणि आपल्याकडे ही पिगी बँक आहे, जे नंबरवाले येतात ना, शंभर, पाचशे आणि दोनशे ह्याच्यावर सगळे ते हे लिहिलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही टिक करायचं, वर्ण टाकायचे आणि खालनं काढायचे स्क्रू काढून ते.
हा. हा.
त्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे. एकशे तीस रुपयाला येणार, एकशे साठ आणि दोनशे आणि दोनशे साठ असा तीन चार साईज येणार आहे ह्याच्यामध्ये.
ओके. साईज दाखवा. हे बघा इथे.
साईज हीच आहे. हा मोठे मोठे साईज येणार आहे. हा दोनशे तीस रुपयाला आहे, हा एकशे ऐंशी रुपयाला आहे, हा एकशे साठ रुपयाला आहे.
हा, छान.
तीन चार साईज येणार आहे त्याच्यामध्ये. हा मसाला डब्बा आहे, ट्रान्सपरंट आहे, वरती काच आहे आणि खाली म्हणजे की वाटी आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे तुम्हाला मसाला किंवा खडे किंवा बुक्की सगळे ठेवता येईल तुम्हाला. ही नऊ कप्पेच आहे, ह्याच्यामध्ये बारा कप्पे येणार आहे.
हा हा.
साडेपाचशे आणि साडेसातशे असा रेट येणार आहे. हा नीम वूडचा कोंब आहे, ह्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे, नीम वूड येणार आहे.
हम्म.
आणि ह्याचा प्राइस आहे फक्त साठ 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 रुपयाला आहे, फक्त साठ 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 रुपयाला आहे.
हम्म.
आणि ही अगरबत्ती स्टँड येणार आहे, याच्यामध्ये दोन साईज येणार आहे, एक छोटे आणि मोठे येणार आहे. ह्याच्या इथे स्टोरेज पण करता येईल तुम्हाला आणि पेटवून आतमध्ये असा लावता पण येणार आहे, दोन्ही साईडला लावता पण येणार आहे. आणि नाही, धूपसाठी तसं धूपला ते लावले ना तर फक्त ओपन ठेवायचं, बंद नाही करायचं.
धूपसाठी पण जागा आहे का दादा त्याच्यात? ओके. हा हा.
आणि अगरबत्ती लावली तर बंद करता येईल तुम्हाला. आणि लावल्यानंतर असं उभी ठेवा नाही आडवी ठेवा, जसं पाहिजे तसं ठेवता येईल. आणि याचा रेट आहे सत्तर रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये धूपदान घेतले तर साठ रुपयाला असतो तो. आणि असं आपल्याकडे खलबत्ता येणार आहे, मिरची, लसूण, अद्रक, ड्रायफ्रूट कुठे त्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे. एकशे ऐंशी, दोनशे पन्नास, तीनशे, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे, सहाशे, आठशे पर्यंत येणार आहे बरं का, मोठे मोठे.
हम्म.
आणि हे लहान बाळांचं असं पोल पार्ट येणार आहे, साठ रुपयाला आहे, फक्त साठ रुपयाला आहे.
साठ रुपये. छान.
आणि ही भातुकली आहे, ही एकशे ऐंशी रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटेल, तीन चार साईज कलर पण भेटणार आहे.
हा हा.
आणि त्याच्यानंतर ही गेम येणार आहे. ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटणार आहे भरपूर, तीन चार कलर भेटणार आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याचा रेट आहे फक्त शंभर रुपयाला, शंभर रुपयाला. जरी ह्याच्यामध्ये तुम्ही मोठी साईज घेतले तर एकशे तीस रुपयाला येणार आहे.
अच्छा, मोठी साईज पण मिळेल.
हम्म, मोठी साईज त्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे. आणि ही मिरल आहे, अडसे हा ऐंशी रुपयाला आहे, ऐंशी रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये लहान साईज घेतले तर साठ रुपयाला आहे, मोठी साईज ऐंशी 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 रुपयाला आहे. आणि ही सागवान मध्ये शेवगा म्हणजे की लाकडच आहे शेवगा आणि खाली पितळच येणार आहे. आणि ही साडेचारशे रुपयाला आहे, फक्त होलसेल रेट साडेचारशे सागवान मध्ये येणार आहे.
साडेचार.
हा, ह्याच्यामध्ये तीन चार प्लेट येणार आहे. आणि हो सॉरी आहे, चकलीच आहे, लाकडच आहे.
सोरा आहे ना चकलीचा?
हा लवकर भेटत नाही, आम्ही स्वतः तयार करतो. हा दिवाळीसाठी स्पेशल म्हणजे की आपल्याकडे आता जेवढा पाहिजे तेवढा भेटेल. आणि हे स्पेशल दिवाळीसाठी तयार केलेले आहे, सागवान लाकूड मध्ये येणार आहे. आणि रेट साडेचारशे रुपयाला येणार आहे. चकली शेवगा येणार आहे. आणि ह्याच्या आतमध्ये चार प्लेट येणार आहे. आणि ही आपल्याकडे असा रोटी डब्बा येणार आहे, चपाती ठेवायचे डब्बा येणार आहे. ही सीसम वूड मध्ये आहे, फक्त नऊशे रुपयाला आहे. ह्याला साबण लावून स्वच्छ करता येईल. आणि जरा ह्याच्यामध्ये अजून डिझाईन पाहिजे तसं डिझाईन पण येणार आहे तुम्हाला. ही हजार रुपयाला आहे, असा डिझाईन येणार आहे.
छान.
आणि ह्याच्यामध्ये कलर पण येणार आहे, असा कलर पण आहे. आणि मोठे चपाती डब्बामध्ये मोठे पाहिजे अजून मोठी साईज पण आहे. ही हजार रुपयाला आहे आणि ही नऊशे रुपयाला आहे.
डिझाईनची याची रेंज वेगळी का दादा?
ही हा ही थोडा हे के मीना काम केलेलं आहे म्हणून तो हजार रुपयाला आहे.
हा,
आणि ह्याच्यामध्ये कानवाले पाहिजे असा दोन्ही साईडला कान येणार आहे, आतमध्ये स्टील येणार आहे. ही आठशे रुपयाला आहे, आठशे रुपयाला आहे.
आठशे रुपये.
ही आपल्याकडे फ्लॉवर पार्ट आहे. फ्लॉवर पार्ट ही आठ इंची आहे, लाकडच येणार आहे. आणि ह्याचा रेट आहे फक्त दोनशे ऐंशी रुपयाला आहे. जरी ह्याच्यामध्ये अजून मोठी साईज घेतले तर ही साडेतीनशे रुपयाला आहे, साडेतीनशे आणि दोनशे ऐंशी.
छान.
आणि अजून मोठी साईज पाहिजे तर अजून मोठी साईज येणार आहे, एकदम मोठी साईज येणार आहे, लाकडाचं येणार आहे.
हम्म.
प्लास्टिक काच खाली पडले तर तुटून जातात, हे लाकडाचं येणार आहे. ह्याचा प्राइस आहे फक्त साडेपाचशे रुपयाला आहे, साडेपाचशे रुपयाला आहे.
साडेपाचशे रुपये. छान.
हा पक्षी येणार आहे, बगडे, पितळ आणि सीसम येणार आहे. ह्याच्यामध्ये चार साईज येणार आहे, चार साईज येणार आहे साडेतीनशे रुपये. आणि ही सहाशे रुपयाला आहे. अजून ह्याच्यामध्ये मोठी साईज घेतले तर ही नऊशे रुपयाला येणार आहे मोठी साईज. अजून तुम्ही मोठी घेतले तर ही दोन फुटाचे येणार आहे, दोन फुटाचे दोन हजार रुपयाला येणार आहे, दोन हजार रुपयाला येणार आहे. ही हा शो पीस सीसम वूड मध्ये आहे, बगडे.
शोपीससाठी
आणि तुम्हाला सागवानचं बैलगाडी पण भेटेल तुम्हाला, सागाचं बैलगाडी आणि फायबरचं बैला. हा दोन फुटाचा येणार आहे सागवान मध्ये. आणि ह्याचा रेट आहे फक्त पस्तीसशे रुपयाला आहे, पस्तीसशे रुपयामध्ये.
पस्तीसशे रुपये.
व्हिडिओ मध्ये एक एक वस्तूची किंमत सांगणार आहे मी. आम्ही स्वतः घरी तयार करतो, बाहेर आणत नाही ते.
ह्याच्यात पण साईज मिळतात का दादा बैलगाडीत?
हा
बैलगाडीत पण साईज आहेत ना?
हा साईज त्याच्यामध्ये दोन तीन साईज आहे.
पस्तीसशे रुपयाला, पंचवीसशे रुपयाला आणि अठराशे रुपयाला बैलगाडी, तीन साईज येणार आहे.
हा हा.
आणि आपल्याकडे असं बुलेट वगैरे येणार आहे, मेटल मध्ये बुलेट येणार आहे. त्याचा रेट आहे हजार रुपयाला आहे, हजार रुपयाला आहे. याच्यामध्ये दोन तीन साईज येणार आहे, पाचशे, आठशे आणि हजार, तीन साईज येणार आहे.
छान. मेटलचे आहेत ना?
हा, सगळे मेटल मध्ये येणार आहे. आणि ही ज्वेलरी पेटी आहे, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साईज भेटेल. तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढी साईज भेटेल. नाही छोटे पाहिजे छोटे, छोटे ऐंशी रुपयाला आहे. आणि ही दोनशे ऐंशी रुपये, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे, हजार, बाराशे, पंधराशे, जेवढी साईज पाहिजे तेवढी साईज इथे भेटेल तुम्हाला.
साईज नुसार रेंज ना?
हो, आणि जरी तुम्हाला बनवायची असेल तर तसं बनवून देतो तुमच्या साईज प्रमाणे. आणि ही सागवानचं फळी येणार आहे आणि विळी ही पोलादी पाता येणार आहे.
पोलादच आहे.
हो, आणि ह्याला म्हणजे की एकदम धार असतं, एकदम ही असतं.
हा.
फक्त ह्याचा रेट एकशे ऐंशी रुपये. अजून मोठे घेतले तर दोनशे साठ, दोनशे ऐंशी, साडेतीनशे असा रेट येणार. त्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे.
छान.
ही आपल्याकडे ही बघा, ही असा बुक स्टँड येणार आहे, सीसम मध्ये येणार आहे.
ग्रंथ वगैरे ठेवण्यासाठी.
हो, त्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे.
अच्छा.
एकशे ऐंशी, दोनशे तीस, दोनशे साठ असा तीन साईज येणार आहे. याच्यामध्ये एकदम जाड भक्कम, एकदम जड आहे, सीसमुळे येणार आहे. हा, रे सांगितले एकशे ऐंशी, दोनशे तीस, दोनशे साठ असा रेंज येणार आहे. आणि आपल्याकडे असा पोलपाट येणार आहे. पोलपाट अखंड वन पीस मध्ये आहे. पोलपाट एक लाकडामध्ये आहे. ह्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे. ही दहा इंची अडीचशे रुपयाला आहे. अकरा इंची घेतले तर तीनशे, बारा इंची घेतले तर साडेतीनशे, तेरा इंची घेतले तर साडेचारशे, असं तीन चार साईज येणार आहे ह्याच्यामध्ये. आणि ही फ्रूट बास्केट आहे, फ्रूट ठेवायचे बास्केट येणार आहे. ह्याच्यामध्ये पाच सहा डिझाईन येणार आहे आणि सागवानचा लाकूड येणार आहे, वॉटरप्रूफ येणार आहे. तुम्ही साबण लावून स्वच्छ करता येईल तुम्हाला. ते चौकोनी आहे आणि ही षटकोनी येणार आहे. तो चौकोनी आहे, ही षटकोनी येणार आहे.
सुंदर आहे ना?
आणि सहाशे पन्नास रुपये प्राइस आहे, फक्त सहाशे पन्नास रुपये.
दोन्हींची पण रेंज एकच का?
एकच रेंज आहे, सहाशे पन्नास रुपयाला आहे.
छान.
आणि ह्याच्यामध्ये ही सागवान ट्रे येणार आहे, असा गोल येणार आहे, वॉटरप्रूफ येणार आहे, साबण लावून स्वच्छ करता येईल तुम्हाला. सागवान येणार आहे आणि सागाचं येणार आहे. आणि ह्याचा रेट आहे साडेपाचशे रुपयाला आहे. प्राइस साडेपाचशे रुपयाला आहे.
साडेपाचशे.
सागवान आहे, वॉटरप्रूफ, साबण लावून क्लीन करता येईल तुम्हाला, स्वच्छ करता येईल. आणि जरी ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून मोठे साईज पाहिजे तर मोठी साईज पण भेटेल किंवा लहान साईज पाहिजे तर लहान साईज पण मिळतील आपल्याकडे. आणि फ्रूट बास्केट, हे ड्राय फ्रूट बास्केट येणार आहे. आणि आतले वाटी काढले तुम्ही तर तुम्हाला ट्रे म्हणून वापरता येईल तुम्हाला. आणि ही तुम्हाला हा चौरंग, चौरंग म्हणजे मैंगूड येणार आहे.
हम्म.
मैंगूड म्हणजे की आंब्याचा लाकूड एकदम पवित्र असतो. आंब्याचा बघा पाना असतो किंवा समिधा असतो, तर पूजेला जास्ती हे होतात ते. आणि ह्याच्यामध्ये साईज भरपूर भेटेल तुम्हाला, दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा, अठरा बाय अठरा, दहा बाय दहा घेतले तर आठशे रुपयाला आहे. बारा बाय बारा घेतले तर तुम्हाला अकराशे रुपयाला येणार आहे.
हम्म.
पंधरा बाय पंधरा घेतले तर तेराशे रुपयाला आहे. आणि हे मँगोड येणार आहे. आणि याच्यामध्ये सीसम, सागवान जे पाहिजे ते तुम्हाला लाकडा हे चौरंग भेटेल तुम्हाला. चौरंग आणि पाट, हो, चौरंग आणि पाट दोन्ही भेटणार आहे आपल्याकडे.
बनवून पण देता ना?
ही एकदम सुंदर आहे बघा, एकदम चांगलं येणार आहे. सगळे हाता हा हाताचे सगळे ते साईडला एकदम काम केलेलं आहे, दिसायला एकदम सुंदर.
पॉलिश छान आहे ना? काम बघा किती.
ह्याच्यावर समई, उरली, गंगार, ताट ठेवून जेवायला, बुक ठेवून वाचायला सगळे कामाला येईल तुम्हाला. आणि प्लस वॉटरप्रूफ येणार आहे बरं का.
वॉश पण करू शकतो.
हो, सगळे सगळे ऑल टोटल. आणि आपल्याकडे असा ट्रे वगैरे येणार आहे. ट्रे मध्ये एकशे एक तुम्हाला डिझाईन पॅटर्न येणार आहे, साईज येणार आहे. साडेतीनशे साडेचारशे ह्याच्यामध्ये असा ही येणार आहे.
फक्त साडेतीनशे.
साडेतीनशे आणि साडेचारशे ट्रे मध्ये ही बघा एकशे एक तुम्हाला क्वालिटी. आणि ही साडेपाचशे रुपयाला आहे.
व्हरायटी भरपूर आहेत.
व्हरायटी भरपूर येणार आहे. आणि ही स्पेशल गणपती बाप्पाचं पाट तयार केलं होतं मी एक हजार पीस गणपतीमध्ये सगळे ते गेलंय.
हा हा.
आणि मी तुम्हाला दाखवतो मी कसं आहे ते, सुंदर आहे. हा पाट आहे, चारी साईडला असं डिझाईन येणार आहे एकदम सुंदर, भक्कम जड येणार आहे, पाय पण एकदम जाड येणार आहे, मँगोड येणार आहे बरं का, वॉटरप्रूफ.
पाय पण आहेत. ते पण मँगो.
हा, ह्याच्यामध्ये शीसम, सागवान, मँगोड हे सगळे टिकायला चांगलं आहे बरं का.
हा हा.
आणि कुठला लाकडाला कीड लागत नाही बरं का. फक्त पॉलिश मारताना त्यामध्ये दोन बुच्चा पेट्रोल टाकले ना तर त्याच्या आजूबाजूला मुंगी पण नाही येणार आहे. असं हे कोण सुतार सांगणार नाही, आम्ही सांगतो बरं का, कुणाला माहिती नसतं.
पेंट करताना पेट्रोल टाकायचं.
हा, तर फक्त टच वूड किंवा वार्निश असतं, त्याच्यामध्ये दोन बुच्चे पेट्रोल टाकून तुम्ही जरी पॉलिश मारली ना त्याच्या बाजूला कुठले मुंगी पण नाही येणार आहे की किडीचं सोडून टाका ते.
हा. हम्म.
हा हो, हे कसं आहे पुन्हा हे सुतारला माहिती नसतं बरं का, आणि कोण सांगणार पण नाही तुम्हाला, मी व्हिडिओ मध्ये सांगतो बरं का.
सिक्रेट सांगितलंय ना दादा?
आणि हे एकदम हेवी जड येणार आहे आणि लॉंग लाईफ येणार आहे बरं का, वॉटरप्रूफ लॉंग लाईफ. हो हो, ह्याचा ही साईज, ह्याचा साईज पहिले तुम्ही बघून घ्या, दहा बाय पंधरा येणार आहे आणि प्राइस ह्याच्या तेराशे रुपयाला येणार आहे.
लक्ष्मीपूजनसाठी छान.
दहा बाय पंधरा प्राइस तेराशे रुपयाला आहे बरं का. नाही तर व्हिडिओ मध्ये कसं आहे की व्हिडिओ मध्ये पण फक्त बघतात आणि सांगतात की व्हिडिओ मध्ये मोठा दाखवलं ते छोटं आहे.
हा.
ते व्हिडिओ मध्ये साईज सांगितलेलं आहे मी दहा बाय पंधरा आणि रेट तेराशे रुपयाला आहे. जरी याच्यामध्ये अजून मोठं पाहिजे तर मोठा अठराशे रुपये, बावीसशे, चोवीसशे असं येणार आहे.
शॉपला व्हिजिट दिल्यानंतर भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे.
भरपूर आता तर माल संपले, हे सगळे ते व्यापारी सगळे घेऊन जातात ते ट्रक भरून ते.
हम्म.
आता हे बघा सागवानचे विडी मगाशी पण दाखवले होते, छोटी होते एकशे ऐंशी रुपयाला. ही पोलादी पाता हे एकदम हाय स्पीड, ह्याला धार असतो, फक्त बोट सांभाळायचे नाही तर दोन मिनिटात उडून टाकतात बरं का एकदम. आणि खोबरं पण खिसता येईल, अखंड वन पीस मध्ये येणार आहे.
हा हा.
आणि हे सागवानचं येणार आहे, वॉटरप्रूफ येणार आहे, सागाचं लाकूड येणार आहे, असा साधे लाकूड नाहीये, सागवान येणार आहे.
हम्म.
ह्याचा रेट आहे दोनशे ऐंशी. अजून ह्याच्यामध्ये मोठे घेतले तर साडेतीनशे रुपयाला आहे. चार साईज येणार आहे मध्ये.
साईज पण मिळते.
हो, साईज पण भेटेल याच्यामध्ये. आणि आपल्याकडे ही पाट आले, ही पाट आहे आणि ह्याला असं उघडले तर डबल पार्ट झाले आणि प्लस असं ओपन केले तर ही लॅपटॉप टेबल पण झाले बरं का.
हा, ओके. टेबल पण
हा, लॅपटॉप किंवा म्हणजे की तुम्हाला कम्प्युटर ह्याच्यावर ठेवून तेही करता येईल आणि लहान बाळा ते अभ्यास पण करता येईल त्याच्यावर, ताट ठेवून जेवता पण येईल तुम्हाला, जे कामाला पाहिजे ते.
हो,
आणि प्लस ह्याला पाया फोल्ड केले ना त्याच्यावर बसता येईल. अजून छोटा करायचं असेल तर छोटा पण करता येईल तुम्हाला.
पूर्ण फोल्डेबल आहे.
सगळे सगळे ऑल टोटल फोल्ड आहे. आणि चौरंगमध्ये हे बघा, चौरंगमध्ये छोटी पण साईज आहे.
रेंज काय दादा ह्याची?
ह्याचा रेंज, हा रेंज पण सांगतो. बाहेर तुम्ही बघितले ह्याच्या अठ्ठावीसशे रुपयाले, आपल्याकडे व्हिडिओ बघून आले फक्त बाराशे रुपयाले.
हा, फक्त बाराशे रुपये.
सीसामुळे येणार आहे, ही सीसामुळे येणार आहे, बाराशे रुपयाला देणार आहे, फक्त बाराशे रुपयाला आहे. आणि सीसम मध्ये असं पेटी येणार आहे. पेटी म्हणजे ही ग्रंथ पेटी आहे, याच्या आतमध्ये तुम्हाला बुक वगैरे ठेवता येईल.
हा हा, छान.
आणि त्याच्यावर असा स्टँड येणार आहे.
डबल उपयोग होतोय ना ह्याचा.
त्याच्यामध्ये स्टँड असं आहे की याच्यावर आतमधला ते हे काढून ते ग्रंथ याच्यावर ठेवून तुम्हाला वाचता येईल.
हम्म,
आणि झाले की त्याला फोल्ड करायचं आणि परत त्याला लॉकिंग करायचं, असं लॉकिंग पण दिलेलं आहे.
लॉक पण दिले.
हा, सीसामुळे येणार आहे. आणि हे सगळे वर्किंग आहे, चारी साईडला वर्किंग बघा.
असं दाखवा दादा. हम्म, वर्क केलंय बघा किती छान.
हो, ह्याच्या प्राइस आहे अठ्ठावीसशे. व्हिडिओ बघून आले तर फक्त एक हजार पन्नास रुपयाला देणार आहे.
व्हिडिओ बघून आले तर एक
व्हिडिओ बघून आले ना की व्हिडिओ बघून आले तर एक हजार पन्नास रुपयाला देणार आहे.
डिस्काउंट देणार ना?
हो, मग अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये रेट आहे. व्हिडिओ बघून आले तर एक हजार पन्नास रुपये, नाही तर ते अठ्ठावीसशे रुपये रेट आहे त्याचा. त्याच्यामध्ये ही पण आहे, हे सगळे ब्रासचं काम केलेलं आहे, सगळे वर्किंग आहे, ब्रास आहे ऑल टोटल एक हजार पन्नास.
हो,
सीसम आणि सागवान देणार आहे.
प्युअर सिसम आणि सागवान आहे.
हो, आणि ही बघा, ही सीसमचा लाकूड येणार आहे, सीसमचा लाकूड येणार आहे. ही सीसमचा लाकूड लाल येणार आहे आणि या पाया गोऱ्याला नक्षी येणार आहे.
हा हा,
फक्त ही चौरंग पस्तीसशे रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही एक चौरंग आणि दोन पाट, एक चौरंग दोन पाट घेतले तर साडेसात हजार रुपयाले. आणि चौरंगच्या साईज आणि पाटाचा साईज पण सांगणार आहे मी. चौरंग देणारे अठरा बाय अठरा देणारे आणि पाट देणारे पंधरा बाय वीस सीसामुळे येणारे अखंड. आणि हा
ह्याच्यामध्ये कॉम्बो ऑफर आहे ना? कॉम्बो ऑफर येणार ना? पार्ट पण घ्यायचं.
दोन पाट आणि एक चौरंग असं सटाचं सांगतो मी. त्याच्यामध्ये ही बघा, ही मँगो आहे, आंब्याचा लाकूड येणार आहे, पंचवीसशे रुपयाला येणार आहे चौरंग.
हा हा,
चौरंग पण एकदम सुंदर येणार आहे,
फिनिशिंग छान आहे.
एकदम सुंदर नाईस येणार आहे. चारी साईडला असं काम केलेलं आहे.
वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ येणार आहे, कधी खराब होत नाही लाकडाला.
साईज काय असणार दादा याची?
ह्याच्या साईज आहे अठरा बाय अठरा येणार आहे. आणि ही पण आहे, ही मँगो येणार आहे, एकदम सुंदर असा चारी साईडला काम येणार आहे.
हम्म.
एक चौरंग दोन पाट, ही साडेसहा हजार रुपयाला बसल. दोन पाट एक चौरंग येणार आहे, साडेसहा हजार रुपयाला दोन पाट एक चौरंग मँगो येणार आहे.
ह्याचं काम थोडं वेगळं दिसतं.
हम्म आणि सीसम मध्ये ही बघा, सीसम मध्ये एकदम जुना लाकूड आहे. त्याच्या कमीत कमी तीनशे वर्षापूर्वीच ही लाकूड येणार आहे, जुना येणार आहे. पाया वगैरे एकदम वाघाचं केलेलं आहे.
हो.
त्याचं वजन कमीत कमी पंधरा ते वीस किलो वजन येणार आहे, पंधरा ते वीस किलो वजन येणार आहे.
हा हा.
फक्त ही चौरंग साडेसात हजार रुपयाला आहे. चौरंग फक्त चौरंग साडेसात हजार रुपयाला आहे. आणि ह्याच्या वीस बाय वीस येणार आहे. आणि आपल्याकडे ही असं काठवट येणार आहे, काठवट सीसम मध्ये येणार आहे. आणि ही जसं वय गेले ना तसं असं लाल होतात बरं का, एकदम लाल. आणि जास्त वय गेले तर असं कालपट होतात ते. ह्याच्या ही बारा इंची येणार आहे, तेरा इंची येणार आहे. ह्याचा रेट आहे फक्त हजार रुपयाला आहे. जरी तुम्हाला कानवाली पाहिजे तर कानवाली पण येणार आहे.
छान. कानवाली.
कानवाली घेतले तर कानवाली सागवान येणार आहे. तेराशे चौदाशे अठराशे साईज जसं साईज घेतले तसं येणार आहे.
त्याचे
आणि ह्याच्यामध्ये ही सीसम मध्ये येणार आहे. ही बाराशे रुपये रेट आहे आणि व्हिडिओ बघून आले तर हजार रुपये येईल, फक्त हजार रुपये येणार आहे. ही आपल्याकडे असा स्टूल येणार आहे. स्टूल मध्ये एकदम सुंदर एकदम वरती पण एकदम काम केलेलं आहे सगळे ते. साईड कॉर्नर पीस किंवा फ्लॉवर पार्ट किंवा समई उरली गंगार जे पाहिजे ते ठेवता येईल. आणि त्याच्या खाली एक प्लेट पण केलेलं आहे, अजून तुम्हाला गमला वगैरे ठेवता येईल जे पाहिजे ते. आणि ह्याचा रेट आहे पंचवीसशे रुपयाला आहे, पंचवीसशे रुपयाला आहे.
पंचवीसशे रुपये. छान.
आणि ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन पॅटर्न येणार आहे आपल्याकडे अजून. हे बघा, ही पायनूल लाकूड येणार आहे, पायनूल येणार आहे. आणि ह्याला सगळे खोदून तयार केलेलं आहे. ह्याच्या कमीत कमी अडीच फूट तीन फूट दोन आणि अडीच आणि तीन फूट येणार आहे साईज. आणि तुम्हाला सतराशे अठराशे आणि दोन हजार असा रेट येणार आहे. सतराशे अठराशे आणि दोन हजार रुपये रेट येणार आहे. बाहेर चौकशी केले, बाहेर कुठे बघितले तुम्हाला पाच हजार सहा हजार रुपयाला एक एक पीस देणार आहे. आणि इथे आले तर फक्त सतराशे अठराशे दोन हजार रुपये रेट येणार आहे. आणि आम्ही घरी सगळे तयार करतो आणि व्हिडिओमध्ये एक एक वस्तूची किंमत सांगतो मी.
डिझाईन्स पण आहे बघा.
डिझाईन एक से एक डिझाईन येणार आहे. बाकी तर माल संपले, आठ दिवसांनी परत येणार आहे ते
हे बघा, पूर्ण कोरीव काम आहे ना दादा हे?
सगळे सगळे त्याला पंधरा दिवस बनवले जातात एक फ्लॉवर पार्ट बनवायला.
हा हा.
आणि सगळे वूड मध्ये येणार आहे बरं का, सगळे लाकडामध्ये येणार आहे.
हे डबल छान आहे.
सीसम, सागवान आणि पाईन वूड किंवा मँगो वूड असा लाकडामध्ये येणार आहे. आणि ही लाईफ मध्ये कधी खराब होत नाही. फक्त हे लाकडाला टच वूड किंवा वार्निश मारायचं. हा की स्टँड आहे आणि ह्याच्यावर एलिफंट आहे आणि खाली ते हुक लावलेलं आहे, तुम्हाला चाबी वगैरे लावता येईल. आणि ह्याच्यामध्ये स्वीट होम पण येणार आहे. हा दोनशे रुपयाला आहे आणि ही एकशे ऐंशी रुपयाला आहे.